नमस्कार, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे शिष्यवृत्ती योजना. महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय विद्यार्थ्यांना फायदेशीर ठरणार आहे का, तेच आपण पाहणार आहोत. सरकारने स्पष्ट केले आहे की जी स्कॉलरशिप आठवी आणि पाचवीसाठी होती तीच आता चौथी आणि सातवीला रिटर्न केली आहे. म्हणजेच आता स्कॉलरशिप असणार आहे चौथीला आणि सातवीला. आता यात काय बदल केलेत त्यांनी, पात्रता कशी असणार आहे, किती शिष्यवृत्ती मिळणार आहे आणि अर्ज कसा करायचा आहे, स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रथम पहा परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे. परीक्षा ही पूर्णपणे एम सी क्यू स्वरूपात असते. इंग्रजी, मराठी, उर्दू अशा अनेक भाषांमध्ये प्रश्नपत्रिका मिळेल. तीनशे गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. प्रत्येक प्रश्नासाठी दोन मार्क असतात. त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्क मार्किंग नाहीये, म्हणजेच पहिल्यासारखीच स्वरूप हे प्रश्नपत्रिकेचे असणार आहे. त्यानंतर पात्रता पाहूया. इयत्ता चौथी आणि सातवी मधील सर्वच विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात. यामध्ये कोण पात्र किंवा कोण अपात्र असं काहीही नाहीये. हुशार विद्यार्थ्याला याचा नक्कीच फायदा होईल. परंतु सरकारच्या काही अटी आहेत ज्या अजूनपर्यंत तरी त्यांनी सांगितल्या नाहीयेत. ते जसे सांगतील तसे त्यावरती डिटेल व्हिडिओ बनवला जाईल. तोपर्यंत हे लक्षात घ्या. किती स्कॉलरशिप आता वर्षाला मिळणार आहे तर इयत्ता चौथीमधील पात्र विद्यार्थ्याला साधारणपणे पाच हजार प्रतिवर्ष या दरम्यान शिष्यवृत्ती मिळणार आहे. रक्कम तीन वर्षासाठी दिली जाईल, म्हणजेच सातवी पर्यंत. चौथीच्या विद्यार्थ्याला शिष्यवृत्तीमधून पंधरा हजार पर्यंतचा लाभ मिळेल. तर हे आधीही तेवढीच होती, आताही त्यात काही एवढा फारसा बदल केला नाही. इयत्ता सातवी मधील पात्र विद्यार्थ्याला किती मिळेल तर सात हजार एवढी शिष्यवृत्ती प्रतिवर्ष मिळेल, दोन वर्ष मिळेल. तसेच यातून किती लाभ मिळेल तर चौदा हजार रुपयांचा लाभ सातवीच्या विद्यार्थ्याला मिळेल. अर्ज कसा करायचा आहे स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तुम्ही नेट कॅफेमध्ये पैसे घालवण्याची गरज नाही, मोबाईलवरतीही तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. तर ऐका, प्रथम गुगलवरती जा, महाडीबीटी dot Maharashtra dot government dot in ही त्यांचीच वेबसाईट आहे स्कॉलरशिपसाठीची. तर ही ओपन करा. तिथे तुम्हाला न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन वर क्लिक करायला लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायला लागेल व तो टाकला की तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी खाली गेट ओ टी पी वरती क्लिक करून तो तिथे तुम्हाला फिल करायला लागेल. त्यानंतर काय करायचं आहे तर युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला टाकून लॉग इन करायचं आहे. तुमचं जे पण युजर नेम असेल, पासवर्ड असेल ते तिथे टाका व लॉग इन करा. त्याच्यानंतर ना डॅशबोर्ड उघडेल, जे तुम्हाला तुमचे नाव, पत्ता टाकायला लागेल, म्हणजेच तुमची स्वतःची माहिती भरायला लागेल. त्यानंतर बँकेचे डिटेल जसे की कोड असतील किंवा आणखीन काही माहिती त्यांनी विचारली असेल तर ती तुम्हाला बँकेची माहिती नीट व्यवस्थित भरायलाच लागेल. त्यानंतर शाळेची माहिती, जसे की तुमच्या शाळेचं नाव काय आहे, कोणत्या जिल्ह्यात तुमची शाळा आहे, हे सर्व डिटेल तुम्हाला तिथे भरावे लागतील.
त्यानंतर काय करायचे तर आवश्यक कागदपत्र कोणते आहेत ती तिथे स्कॅन करायला लागतील. कोणते आहेत? आधार कार्ड, बँक पासबुक, मागील वर्षाचे मार्कशीट, उत्पन्नाचा दाखला व शाळेचे प्रमाणपत्र व पासपोर्ट साईजचा तुमचा फोटो. हे सर्व डॉक्युमेंट अपलोड करायला लागतात. त्यामुळे हे सगळे व्यवस्थित असणं, क्लिअर दिसणं हे देखील तितकंच महत्वाचं आहे. त्यानंतर काय करायचंय तर पुढे तुम्हाला ऑप्शन दिसेल अप्लाय पा अप्लाय फॉर स्कॉलरशिप, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. त्यानंतर दिसेल प्री अप्पर प्रायमरी व प्री सेकंडरी. आता प्री अप्पर प्रायमरी ही चौथीसाठी आहे. तुम्ही जर चौथीचे विद्यार्थी असाल तर ते तुम्हाला अप्पर प्रायमरी सिलेक्ट करायचे. जर तुम्ही सातवीसाठी देत असाल तर प्री सेकंडरी तुम्ही सिलेक्ट करा. खाली तुम्हाला दिसेल सबमिट, तर त्या सबमिट बटनावरती क्लिक करा व त्यानंतर तुम्हाला एक I D मिळेल, तो तुम्हाला जपून ठेवायचा आहे. जशी तुमची एक्झाम येईल तिथे तुम्हाला तो I D टाकावा लागेल. त्यासाठी जो तुम्हाला I D मिळेल तो जपून ठेवा, व्यवस्थित ठेवा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत अडचण ही येणार नाही. तर हा होता व्हिडिओ सरकारने केलेल्या बदलाचा, जो तुम्हाला स्पष्टपणे ज्यांनी जे जे गोष्टी सांगितल्या आहेत त्या तुम्हाला ह्या सर्व व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि योजनांची माहिती फक्त आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरतीच मिळेल, त्यासाठी योजना घरपोचला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, ही जी बदल केलेला आहे त्यामध्ये अनेक अटी त्यांच्या ऍड करायच्या राहिलेत, तर ह्या आठवड्यामध्ये ते आणखीन काही गोष्टी त्याच्यामध्ये ऍड करतील. जर ते जसे सांगतील तसे त्यावरती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होईल. त्यासाठी हा व्हिडिओ अनेक विद्यार्थ्यांना शेअर करा ज्यांना याची काहीही माहिती नाहीये. आणि ही गोष्ट लक्षात घ्या की पाचवीची आणि आठवीची स्कॉलरशिप बंद झालेली आहे. ती बंद होऊन पाचवी पहिले जसं होतं चौथीला आणि सातवीला तशी ती झालेली आहे. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. असाच प्रतिसाद देत राहा.